विद्यार्थी मित्रांनो, M P S C twenty four by seven या तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज एक पाहणार आपण महत्त्वाची न्यूज स राज्यपालांच्या संदर्भात आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे. काय म्हणते सर्वोच्च न्यायालय बघूया, काय पार्श्वभूमी याची. भारतामध्ये जेव्हा राज्य विधिमंडळ एखादे विधेयक मंजूर करते मंजूर करते विधेयक, तेव्हा ते राज्यपालांकडे जातं. राज्यपालांनी मंजूर दिली नाही तर ते प्रकरण ते राष्ट्रपतींकडे पाठवलं जातं किंवा राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवलं जातं. यावर प्रश्न असा उपस्थित केला होता, आपल्या द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती आपल्या एकशे त्रेचाळीस कलम एकचा सल्ला घेऊ शकतात. त्यावर त्यांनी एक सल्ला मागितला स सर्वोच्च न्यायालयाकडे की राज्यपाल किंवा राष्ट्रपती यांनी विधेयक मंजूर करण्यासाठी वेळेचे बंधन ठेवता येईल का यांच्यावर. तर सर्वोच्च न्यायालय म्हणते की सर्वोच्च न्यायालयाला राज्यपाल किंवा राष्ट्रपतींना वेळेची मर्यादा घालू शकत नाही. उशीर झाला म्हणून विधेयक आपोआप मंजूर झाला अशी संकल्पनाच अस्तित्वात नाही. याला इंग्रजीत म्हणतात डीम असेंट. याने कोर्टाने ते त्यामुळे कोर्टाने पूर्णपणे नाकारले. मात्र कोर्टाने राज्यपालांना स पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं नाही. ते म्हणाले की राज्यपालांनी दीर्घकाल काही निर्णय न घेता जर एखादे विधेयक राखून ठेवलं तर ते संघराज्य तत्वांच्या कसं आहे विरोधक विरोधात आहे. कारण का एखादे राज्य सरकार जेव्हा बिल पास करत असतं त्यांच्या बेनिफिटसाठी ते किंवा सरकारच्या राज्य सरकारच्या किंवा राज्यातील लोकांच्या हिताकरता ते विधेयक विधेयक पास करत असतात. अशा विधेयकावर जर तिथल्या राज्यपालांनी जर काही निर्णय घेतला नाही तर ते संघराज्याच्या विरोधात आहे असं म्हटलं जातं. अर्थात राज्यपालांनी निर्णय घ्यायला हवा, पण कधी घ्यायचा त्यासाठी वेळेचं बंधन नाही. हा एक्झाम महत्त्वाचा पॉईंट आहे एक्झामच्या दृष्टीने. तर राज्यपालांकडे कोणते पर्याय उपलब्ध असतात जेव्हा एखादे बिल राज्य सरकारकडून राज्यपालांच्या विचारार्थ किंवा सहीसाठी पाठवलं जातं, परमिशनसाठी पाठवलं जातं? तर आर्टिकल दोनशेचा उपयोग करून विधेयक राज्यपालांकडे गेल्यावर त्यांच्याकडे तीन पर्याय असू शकतात. मंजुरी देणे, फेरविचारासाठी पुन्हा विधिमंडळाकडे पाठवणे आणि ते राष्ट्रपतींकडे पाठवणे. कोर्ट म्हणते हे अधिकार आहेत, परंतु अनिश्चित कालासाठी विधेयक होल्ड करणं योग्य नाही. न्यायालयाचं महत्त्वाचं निरीक्षण काय म्हटलं कोर्टाने म्हटलं राज्यपाल न्यायालयाच्या वर नाहीत. जर त्यांनी मुद्दाम विलंब केला, योग्य प्रक्रिया पाळली नाही तर न्यायालय हस्तक्षेप करू शकतं. लक्षात घ्या, पॉईंट महत्त्वाचा आहे. न्यायालय हस्तक्षेप करू शकतं कधी? जर त्यांनी मुद्दामून विलंब केलेला आहे किंवा योग्य प्रक्रिया पाळली नाही. ही भूमिका का महत्त्वाची आहे? कारण भारत एक संघराज्य देश आहे. आपण अठ्ठावीस घटक राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश असं एकूण संघराज्य देश आहे. केंद्र राज्य संबंध आपले चांगले असतात. ओके, म्हणजे काही अधिकार आपल्या राज्यांना पण आहेत, काही अधिकार आपल्या केंद्रांना पण आहेत. राज्य विधानसभाच्या निर्णयाचा सन्मान असायलाच हवा. राज्यपाल हे रबर स्टॅम्प नाहीत, पण अडथळा देखील बनू शकत नाही. या निर्णयाने एक्झिक्युटिव्ह आणि लेजिस्लेटिव्ह यांच्यातील संतुलन काय झालेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. आता हा निर्णय राज्यपालांच्या अधिकारांना संरक्षण देतो, पण त्याचवेळी लोकशाही मूल्यांना वाचवणारी मर्यादा देखील घालतो की तुम्ही जास्त विलंब लावू शकत नाही. जर तुम्ही मुद्दामून विलंब केलात तर त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालय काय करेल, हस्तक्षेप करेल. संविधान लवचिक आहे परंतु असीमित नाही आणि हाच भारतीय लोकशाहीचा काय आहे, आत्मा आहे. हा निर्णय भविष्यात राज्य संविधानिक तणाव कसा कमी करेल? काही राज्यांमध्ये दिसणारा राज्यपाल वर्सेस सरकार या संघर्षाचा काय परिणाम होईल आपल्या पुढे पाहायचं आहे. ओके, धन्यवाद मित्रांनो. लक्षात ठेवा, ही महत्त्वाची न्यूज आहे. येणाऱ्या एक्झाममध्ये राज्यसेवेला वगैरे याच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. मेन्सला पॉलिटी जी एस टूमध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो किंवा येणाऱ्या कंबाईन बी आणि सीमध्ये राष्ट्रपतींवर किंवा राज्यपालांवर त्यांच्या अधिकार क्षेत्रावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. सो लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन चॅनल हे तुमच्या मदतीची आवश्यकता आहे. धन्यवाद मित्रांनो.